दिवा रत्नागिरी या कोकण पॅसेंजर ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या 20 वर्षीय संकेत पांडुरंग गोठल या तरुणाचा धावत्या ट्रेनमधून पडून दुर्दैवी अंत झाला. दिवा रत्नागिरी पॅसेंजर ट्रेनमधून दादर ते खेड असा प्रवास करणारा संकेत गोठल, राहणार भाडगाव कोंड, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथील तरुण हा दरवाजात उभा असताना अचानक तोल गेल्याने महाड तालुक्यातील उंदेरी वाजेवाडी गावाजवळ ट्रेनमधून खाली पडला व त्याचा जागीच मृत्यू झाला. याबाबतची माहिती महाड तालुका पोलीस ठाण्याला मिळताच महाडमधील महाशक्ती ॲम्ब्युलन्स घेऊन घटनास्थळी पोहोचले व या तरुणाचा मृतदेह सुमारे 2 किलोमीटर अंतर रेल्वे पटरीवरून पार करीत महाशक्ती ॲम्ब्युलन्सच्या मदतीने महाड ग्रामीण रुग्णालयात आणला असून शवविच्छेदनानंतर सदरचा मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या पुढील तपास महाड पोलीस प्रशासन करीत आहे. मनोज चेंडेकर, प्रखर लोकमान्य, महाड.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.